रिपब्लिकन विद्यार्थी सेनेतर्फे संविधान सन्मान सोहळा संपन्न. संविधान देऊन अनेक संस्थेचे व संघटनेचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे मुंबई अध्यक्ष आशिष गाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आला होता.
त्याच्या सरनाम्याचं अर्थात उद्देशिकेचं वाचन या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्वांनीच या संविधान प्रास्ताविकेच्या सरनाम्याच्या वाचनासाठी आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी संविधान प्रास्ताविकेचं अर्थात उद्देशिकेचं वाचन या ठिकाणी करण्यासाठी आपला उजवा हात या ठिकाणी पुढं करायचा आहे. आणि आनंदराज आंबेडकर साहेब, आदरणीय अमन आंबेडकर साहेब, आदरणीय मनीषाताई आंबेडकर यांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत. रिपब्लिकन सेनेच्या विद्यार्थी सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. मी सर्व रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब, ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब आणि आदरणीय मनीषाताई आंबेडकर यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आणि आनंदराज आंबेडकर साहेबांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो.
मागं सरका ना, मागं सरका थोडं.
मनीषाताई आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
भाऊ, थोडं मागे सरक ना तू, सरक अजून थोडं. हात नको का, हात काढ तो, हात काढ. दादा, सरळ उभा राहा, सरळ उभा राहा.
साहेब, विक्टर द्या ना, विक्टर द्या ना.
थोडं खाली घ्या. हा, इकडे बघा सगळे. अरे लवकर लवकर प्लीज. Thank you.
भारतीय
उभं बघा.
आदरणीय रामभाऊ तायडे.
तुम्ही इकडून या ना.
मी चेतन कटारनवरे.
लाख लाख सदिच्छा व्यक्त करतो आणि मला एकच सांगायचं साहेब, या संविधानामुळे या देशाचा सामान्य कुटुंबातला पण म्हणजे चायवाला पंतप्रधान होऊ शकला, रिक्षावाला मुख्यमंत्री होऊ शकला. तसंच जर आपण जर ठरवलं तर या आमच्यामधला विद्यार्थ्यांमधला देखील कोण आमदार होऊ शकतो, कोण नगरसेवक होऊ शकतो, तर कोणी काय होईल. तर आपण जो काही 10 टक्केचा सत्तेचा वाटा घेतला आहे, त्या 10 टक्क्यामधले किमान 2% तरी आमच्याकडे लक्ष असावं साहेब तुमचं, एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो.
माझे उद्धारकर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या महान पुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आज आमचे दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संविधान सन्मान सोहळा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्व केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती असलेले स्वतः आनंदराजजी आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मातोश्री मनीषाताई आंबेडकर, तसेच या राजगृहाचे युवराज, उद्याचं नेतृत्व माननीय ॲडव्होकेट अमनदादा आंबेडकर साहेब, सन्माननीय सर्व मंच, सर्व रिपब्लिकन सेनेचे नेते, सर्व रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे नेते, सर्व मुंबईचे नेते आणि सर्व बुद्धिस्ट सोसायटी या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील बहुजन पंचायत समिती आणि विविध संस्थेच्या विविध संघटनेच्या माध्यमातून आम्हाला जोडलेले सर्व हितचिंतक यांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, हा संविधान सोहळा कार्यक्रम घ्यायचं निमित्त असं की जे समाजामध्ये जनजागृतीचं काम करतात, प्रबोधनाचं काम करतात, अशा सर्व कलाकारांना, अशा सर्व समाजसेवकांना त्यांचा गौरव होणं निश्चित आहे, त्यांच्या पाठीवर थाप देणं निश्चित आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांचा, कलाकारांचा सहित, या समाजसेवकांचा सहित आम्ही सर्व रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने त्यांच्यावर एक गौरवाची थाप देण्यासाठी संविधान गौरव पुरस्काराचं नियोजन या ठिकाणी केलं. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व त्यांनी पिक्चर्स बनवलेत, त्यांनी समाजामध्ये प्रबोधन केलेलं आहे, समाजामध्ये जनजागृती केलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजामध्ये तेवत ठेवलेले आहेत. अशा विविध संघटनाचा आम्ही गौरव या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. मला जायचं पण आहे आणि बोलायचं पण आहे, तर मी माझा अधिक वेळ आमचे नेते माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांना देतो. धन्यवाद. जय भीम.
बसून घ्या, बसून घ्या. जे 75 वर्षापूर्वी ह्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला अर्पण करताना 25 नोव्हेंबर 1949 रोजी जे भाषण केलं ते आज माझ्या डोक्यामध्ये येत आहे, ते मला आठवत आहे. आणि आज जेव्हा आपण संविधानाचा जागर करत असताना आज देशाची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये किती योग्य पद्धतीने मांडली होती याचं खऱ्या अर्थानं आज आठवण होते. बाबासाहेब म्हणाले हे संविधान त्यांनी कशाभोवती गुंफलंय तर न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार गोष्टींभोवती हा संपूर्ण संविधानाचा म्हणजे निकष आहे. परंतु आज आपण पाहतो न्याय कुठेतरी, आज न्यायाला कुठेतरी म्हणजे न्याय मिळतो का गरीबाला हा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य या देशामध्ये किती गोष्टींच्या वेळेला आपण पाहतो की अनेक लोकांना पोलिसांच्या दमनशक्तीच्या मुळं आवाज उठवायला सुद्धा दिलं जात नाही. त्यांच्यावरती डायरेक्ट अनेक प्रकारचे कायदे करून त्यांना एक एक वर्ष विदाऊट एनी बेल.
आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या संपूर्ण टीमचा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी विनंती करतो. यानंतर मी लगेचच आमंत्रित करतो जय हो एंटरटेनमेंट पुणे चे प्राध्यापक प्रकाश गायकवाड सर आणि त्यांची सर्व टीम. मी या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना विनंती करतो की
कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. 7 डिसेंबर 2025 रोजी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या पुण्यपारमी
यांच्या हस्ते या टीमचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अशा we the people सन्मान संविधानाचा या ठिकाणी सादर करणं, संविधानाच्या साठी बाबासाहेब आंबेडकरांनी काय काय कष्ट उपसलेत या सर्व कष्टांची जाणीव आमच्या तळागाळातील बांधवांना करून देण्यासाठी सन्मान संविधानाचा we the people he team झटते. कोकणस्थ बांधवांच्या वतीनं समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी अत्यंत चांगला उपक्रम आहे. आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना मान मिळाला पाहिजे, त्यांना वृद्धापकाळामध्ये आधार मिळाला पाहिजे, यासाठी हा उपक्रम रिपब्लिकन सेनेच्या विक्रोळी शाखेच्या वतीनं आशिष गाडे यांच्या वतीनं राबवण्यात येतोय. त्याचप्रमाणे
भगत साहेब समोर बघा.
त्याचप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 430 येथील सदस्यांना विनंती आहे की यांचा देखील भूमीमध्ये डोळ्यात तेल घालून जे सर्वांचं कार्य अत्यंत बहुमूल्य आहे, या कार्याचा एक छोटासा गौरव.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक.
बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षापूर्वी या देशाला एक संविधान दिलं आणि ते संविधानामुळे आजही देश हा एकसंघ आहे आणि त्याच्यामध्ये समता, न्याय, बंधुत्व या त्रिसूत्री एका याच्यावरती हा संविधान गुंफलेला आहे. परंतु आज कुठेतरी त्याला नख लागतं आहे की का अशी भीती आहे आणि त्यामुळं मी या देशातल्या तमाम भारतीयांना सांगू इच्छितो की ह्या त्रिसूत्रीला कुठेही धक्का पोचवणार नाही याची काळजी घ्या आणि हे संविधान जे या देशाला आज महासत्ता बनू पाहत आहे, ते संविधान चिराई राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी प्रत्येक भारतीयाने शपथ घेऊया, एवढीच त्या सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो. आणि सर्वांना या प्रजासत्ताक दिन, म्हणजे आता आजचा संविधान दिन, त्यानंतर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, त्या दोन्ही दिनाबद्दल मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.